नमस्कार मंडळी, मी सावी सावी फॅशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 38 मापाचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग. तर व्हिडिओ स्किप न करता शॉर्टपर्यंत बघा. तर याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे काही महत्त्वाचे टिप्स आणि ट्रिक्स, तर त्या वापरून जर तुम्ही पेपर कटिंग केलं तर तुमचं ब्लाऊज जे आहे ते अगदी व्यवस्थितच येणार आहे. तर 38 मापासाठी आपल्याला कुठल्या प्रकारचं म्हणजे शोल्डर किती टाकायचं, मुंढा किती टाकायचा, त्यानंतर कटोरी कशा प्रकारे वाढवायची, त्यानंतर स्लीवची कटिंग, हे सगळं तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये पूर्ण पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब जरूर करा. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तर पाहू शकता इथे आपण पेपरवर पूर्ण मापे टाकणार आहोत. तर बघू शकता जो आपण पेपर कटिंग करणार आहोत तर सर्वात पहिले फोल्डिंगचा पेपर घेतलेला आहे आणि त्याच्यावर आपल्याला उंची लावून घ्यायची आहे. तर जेवढी आपली उंची आहे त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करून इथे उंची लावून घेतलेली आहे आणि त्याचप्रमाणे आपल्याला जेवढा उंची आहे तेवढाच आपल्याला इथे पेपर घ्यायचा आहे. त्याच्यामुळे इथे मी वरचा पेपर कट केलेला आहे. त्यानंतर आता सर्वात पहिले आपल्याला टाकायचं आहे शोल्डर. तर इथे शोल्डर जे आहे ते 38 इंच छाती असल्यामुळे इथे मी 5.5 इंचाचं शोल्डर लावलेला आहे आणि त्याच्यामध्ये 2.25 इंचाचा गळासुद्धा इथे लावलेला आहे. तर बघू शकता इथे एक मार्क केलेला आहे मी 2.25 इंचावर आणि एक केलेला आहे मी 5.5 इंचावर. तर त्यानंतर आता आपल्याला इथे लावून घ्यायचं आहे मुंड्याचं माप. तर मुंडामध्ये आपल्याला ताणल्यासारखं खेचल्यासारखं होऊ नये यासाठी मी इथे मुंडा जो आहे तो 5.75 इंचावर एक मार्क केलेला आहे. म्हणजे आपला मुंडा जो आहे तो व्यवस्थित अगदी बसेल त्यासाठी मी थोडंसं लुजिंगसाठी 5.75 इंच इथे घेतलेला आहे. त्यानंतर आतमधलं सुद्धा आपल्याला 5.5 इंच आहे का हे चेक करत आहे. त्याचप्रमाणे आपल्याला लगेच टाकून घ्यायचं आहे छातीचा चौथा भाग. तर बघू शकता छाती आपली 38 इंच असल्यामुळे त्याचा चौथा भाग 9.5 इथे लावलेला आहे आणि त्याच्या बाहेर 1.5 इंचाची स्टिचिंग मार्जिन अशा प्रमाणे लावलेला आहे छातीचं माप. त्यानंतर खालच्या साईडने आपल्याला घ्यायचा आहे कमरेचा चौथा. तर कमर आपली 32 इंच आहे, त्याचा चौथा भाग लावायचा, 8 लावलेला आहे 8 इंच. त्यानंतर 1 इंचाचे बॅकचे टक्स आणि 1.5 इंचाची स्टिचिंग मार्जिन अशा प्रकारे इथे सुद्धा आपण कमरेचं माप लावून घेतलेलं आहे. तर सर्वात पहिले आता आपल्याला बॅकचं आपण कटिंग बघणार आहोत आणि त्याच्यानंतर फ्रंटचं. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे स्टिचिंग मार्जिनसुद्धा आपण आखून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे आता आपल्याला मोंढ्याचं माप लावायचं आहे. तर मोंढा इथे मी लावलेला आहे 1.5 इंचावर आणि त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला गोल आकार मोंढ्याचा सुद्धा द्यायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे लावायचा आहे गळा उंची. तर गळा मी इथे 9 इंचाचा लावलेला आहे आणि रुंदी लावलेली आहे 2.5 इंच. तर अशा प्रकारे स्केलच्या साहाय्याने आपल्याला गळ्याचा आकार जो आहे तो पूर्ण आखून घ्यायचा आहे. सर्वात पहिले गळ्याचा चौकोन आणि त्याच्यानंतर तुम्हाला कुठल्या प्रकारचा गळ्याचा आकार द्यायचा आहे तो तुम्ही इथे लावू शकता. त्याचप्रमाणे आता आपल्याला लावायचा आहे बॅकचा टक्स. तर टक्स उंची जी आहे ती मी इथे 4 इंच लावलेली आहे आणि रुंदी आहे ती लावलेली आहे अर्धा अर्धा इंच म्हणजे 1 इंचाचं. तर अशाप्रमाणे आपला जो आहे तो बॅकचा टकसुद्धा आपण इथे लावून घेतलेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने ब्लाऊजचं पेपर कटिंग आहे ते अगदी परफेक्ट असं तुम्हाला मी दाखवलेलं आहे. तर बघू शकता इथे आपला गळा जो आहे तो मागचा असा प्रमाणे लावायचा, गळ्याचा आकार आणि ह्या मोंढा. तर अशा प्रकारे आपलं बॅकचं जे आहे पेपर कटिंग झालेलं आहे. तर आता आपण इथे कट करणार. तर बघू शकता मंडळी, इथे अशा प्रकारे आपलं बॅकचं कटिंग आहे ते तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला बघायचं आहे फ्रंटचं. तर सर्वात पहिले आता आपल्याला इथे टाकायचं आहे गळा रुंदी. तर गळा इथे बघू शकता मी 2.25 इंचाचा लावलेला आहे. जेवढा पाठीमागच्याला लावला तेवढा समोरच्याला सुद्धा. आणि त्यानंतर इथे फ्रंटचा गळा जो लावलेला आहे तो लावलेला आहे 6.25 इंचाचा. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे गळ्याचा सुद्धा चौकोन आखून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये जो काही आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे तो सुद्धा तुम्ही इथे देऊ शकता. त्यानंतर आता आपल्याला लावायचं आहे इथे शोल्डर आणि मुंडा. शोल्डर लावलेला आहे तर मुंडा बघू शकता इथे आपल्याला मुंडा समोरच्या साईड भागाचा मुंडा सुद्धा आपल्याला इथे आखून घ्यायचा आहे. तर अशाप्रमाणे आणि त्यानंतर मुंडा मागचा जो आपण 1.5 इंचावर लावलेला होता तो आता आपल्याला समोरच्यासाठी 1 इंचावर इथे आपण मार्क करणार आहोत. तर बघू शकता इथे अशा प्रकारे मुंड्याचा सुद्धा आपल्याला गोल आकार द्यायचा आहे आणि हा मुंडा आपला अगदी व्यवस्थित परफेक्ट असा बसतो 5.75 इंचाचा. त्यानंतर इथे आपल्याला स्टिचिंग मार्जिन सुद्धा आखून घ्यायची आहे 1.5-1.5 इंचाची आणि त्यानंतर लाईन सुद्धा इथे आपल्याला अशा प्रमाणे ड्रॉ करून घ्यायची आहे 1.5 इंचाची. त्याचप्रमाणे आता आपल्याला लावायचे आहे इथे क्रॉसपट्टीचा. तर बघू शकता हुकलुकच्या पट्टीच्या साईडने आपल्याला घेतलेला 2.5 इंच आणि फिटिंगच्या साईडने घेतलेला इथे 2.25 इंच. अशा प्रमाणे आपल्याला क्रॉसपट्टी सुद्धा इथे आखून घ्यायची आहे. त्याचनंतर आपल्याला इथे वरच्या साईडने अर्धा इंच वरत घेऊन अशा प्रकारे गोल आकार इथे द्यायचा.
आणि त्यानंतर आता आपल्याला इथे मुंड्यामधून 2 आणि 2.25 इंचावर 2 मार्क केलेले आहे आणि त्यानंतर इथे सुद्धा मी 1.5 इंचावर एक मार्क केलेला आहे आणि त्यानंतर फिटिंगपासून 3.5 इंचावर सुद्धा एक मार्क केलेला आहे. आणि त्यानंतर अशा प्रमाणे आपल्याला कटोरीचा जो गोल आकार आहे तो सुद्धा आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे आपली कटोरीचा अगदी परफेक्ट असा गोल आकार तयार झालेला आहे आणि कटोरी सुद्धा. तर आता आपल्याला सगळे पार्ट जे आहे ते अगदी व्यवस्थित कटिंग करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर हेच पार्ट ठेवून आपल्याला पूर्ण ब्लाउज कटिंग सुद्धा करून ठेवायचं आहे. तर पाहू शकता क्रॉसपट्टी, साईड पीस आणि कटोरी हे सगळे जे भाग आहे आपल्याला पूर्ण व्यवस्थित कट करून घ्यायचे आहे. आणि हे paper cutting आहे तर आपल्याला कापड कटिंग करताना कुठल्या भागाला मार्जिन द्यायची तर हे सुद्धा मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्ही Savi Fashion चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब जरूर करा. तर अशा प्रमाणे आपलं फ्रंट आणि बॅकचं कटिंग झालेलं आहे. तर कटोरी कशाप्रमाणे वाढवायची हे मी तुम्हाला डायरेक्ट कापडावर सांगणार आहे. तर याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये खूपदा मी कटोरी कशा प्रकारे वाढवायची ते प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तर पाहू शकता इथे आता आपण डायरेक्ट बाही बघणार आहोत. तर बाहीची उंची जी आहे जेवढी त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करायचं अस्तरची बाही असेल तर, आणि आपल्याला साधी स्लीव्ज असेल विदाऊट अस्तरची तर 1.5 इंचाची मार्जिन घ्यायची. तर पाहू शकता इथे 9.5 इंच बाहीची उंची आहे तर त्याच्यामध्ये मी 1 इंच ॲड करून 10.5 इंचावर एक मार्क केलेला आहे. त्यानंतर ब्लाऊजची बाहीची कॅप हाईट 3.25 इंच लावलेली आहे आणि खालच्या साईडने इथे दंड घेराच्या निम्मे 1.5 इंच लावलेला आहे. त्यानंतर कॅप हाईटवर सुद्धा आपल्याला दंड घेराच्या निम्मे आणि त्याच्या समोर 2 इंच आणि त्याच्या समोर 1 इंचाची मार्जिन अशा प्रमाणे इथे पूर्ण माप जे आहे ते लावून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्या बाहेर आपल्याला आखून घ्यायची आहे स्टिचिंग मार्जिन आणि आपल्याला जी मार्जिन आहे ते सोडून आपलं जेवढं काही अंतर आहे त्याचा आपल्याला निम्मे करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे अशा प्रकारे एक बॉक्स तयार होतो. तर त्या बॉक्समध्ये आपल्याला 2 अर्धा अर्धा इंचावर आपल्याला 2 मार्क करायचे आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारे टॅप टॅप करून आपल्याला सर्वात पहिले बाहीचा आकार द्यायचा. हा आपला बाहेरचा झाला आणि त्यानंतर आपल्याला आतमधला सुद्धा अशा प्रमाणे बाहीचा आकार द्यायचा आहे. तर बघू शकता परफेक्ट असा आपला बाहीचा आकार सुद्धा इथे तयार झालेला आहे. अशा प्रकारे जर तुम्ही बाही कट केली तर तुमची बाही जी आहे ती शिवताना कधीच कमी पडणार नाही आणि व्यवस्थित परफेक्ट अशी बाही बसेल. तर अशा प्रमाणे आपण इथे बाही जी आहे ते कटिंग केलेली आहे. त्यानंतर फोल्ड जी आहे ते आपल्याला उघडायची आहे आणि त्यानंतर जो आपला खोल भाग आहे तो सुद्धा आपल्याला पूर्ण कट करून घ्यायचा आहे.
तर बघू शकता इथे आपली परफेक्ट अशी बाही जी आहे ती कटिंग करून झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.